हो, हो. बोला ना ताई.
आज योग आला.
आज योगाला बरोबर आहे.
ताई, मी म्हटलं होतं ना, माझ्या मुलाचं इंजिनिअरिंग झालेलं आहे.
हो, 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 हो.
ते फुलांचा अनुभव आला होता मला, फुलाची प्रचिती म्हणजे अचानक फुलं आली होती 3 मंदिरासमोर. मी तो अनुभव तुम्हाला शेअर केला ना.
हां, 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 हां. बरोबर. हां, हां.
आणि सांगितलं होतं माझ्या मुलाचं इंजिनिअरिंग काही नंबर लागला नाही कुठे.
अच्छा. हां, हां.
तर आणि जून महिना आता शेवटचा होता ना, म्हणजे प्लेसमेंट यायला जसं आणि त्याचे लास्ट इयर होतं आणि जून महिना शेवटचा होता प्लेसमेंट यायला.
हो, हो, हो. हं. बरोबर.
आणि शेवटची कंपनी आली काही TCS company.
हं. वाह! किती मोठी कंपनी आहे ती तर.
हो ताई, नंबर 1ची कंपनी.
हो.
आणि त्याला एकदम लास्टला TCS कंपनीमध्ये सिलेक्शन झालं ताई त्याचं.
हो ना. अरे वाह! मग आता त्याची कुठे निवड झाली?
ताई, ते नाही दिलं ताई अजून. त्यांनी काय केलं बघा, जून महिन्यात त्याला मेल आला, डॉक्युमेंट मागवले व्हेरिफिकेशनला.
अच्छा. अच्छा.
हां, आणि लगेच परत कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आला की तुमचं हे झालं म्हणे सिलेक्शन तिथं TCS कंपनीमध्ये.
अरे वाह! किती
आणि त्याचं आहे ना ताई, 7 लाखाच्या याच्यासाठी पॅकेजसाठी इंटरव्ह्यू झाला होता.
हां. अच्छा.
तर 3.5चं पण 3.5 लाखाचं एक झालं होतं ना इंटरव्ह्यू.
हां. हां, हां, हां.
3.5 लाख, 7 लाख आणि 9 लाख.
बरं. हां.
तर त्यांनी काय केलं कंपनीने, ज्यांच्या लाखाचे घेतले ना त्यांना घेतलंच नाही जॉबवर.
अरे! हो का?
आणि ज्यांचं 7 लाखाचे घेतले ना, समजा भैयाचं 7 लाखाचं याच्यासाठी झालं होतं, तर त्या घेतलं त्यांना 3.5चं पॅकेज दिलं.
हां. हां, हां.
आणि ज्यांचं 7-9 झालं होतं त्यांना 7चं दिलं.
बापरे! 7चं दिलं.
हां, पण म्हटलं लागणं, हां, लागणं महत्वाचं.
हल्ली नोकरीचे फार प्रॉब्लेम आहे ताई. जे मिळालं ते पण खूप मोठी गोष्ट आहे.
हो ना, आणि नंतर पुढं प्रोग्रेस होत राहील ना ताई, आता लागणं जरुरी आहे.
होतोच, होतोच. हाईक मिळतच जाते त्यांना दर वर्षाला.
हो, आणि कसं आहे मेन म्हणजे प्लेसमेंट जर लागला, कारण आता जून महिन्यानंतर कंपनी आल्या नसत्या ना परत.
हं. बरोबर. मग तुम्ही काय सेवा केली होती?
म्हणजे माऊलींनी ताई मी सेवा, मी म्हटलं ना प्रदीप दादांच्या सीमाताई आहेत ना ऍडमिन, त्यांना मेसेज टाकला होता, म्हटलं ताई भैयाचा असा असा आहे, सेवा काय करू?
हां, हां, हां.
त्यांनी मला दिवसांनी रिप्लाय दिला की ताई सेवा काहीच नाही करायची, कारण माझ्या आधी सेवा झालेली होती ना, त्याला जॉब लागणार आहे म्हणे, प्लेसमेंटद्वारेच लागणार आहे, असा मेसेज आला.
हां, हां. हां, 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 हां. ओह! बघा ना, काय कमाल आहे.
हो मी हो ताई.
<chuckles>
आणि मग माझी नित्य सेवा चालू आहे तशी, रोजच मला नाही करमत ते तशा.
<laughs>
मी कसं गणपती स्तोत्र, श्री स्वामी समर्थ जप, तारक मंत्र, श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, कालभैरव आणि गोरकष्टोद्धरण स्तोत्र माझं पाठ आहे ना, तर मग पूजा करता करता मी सगळं घेते.
हां, हां. हां, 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 हां. बोलता. अरे वाह!
आणि असं माझं नित्य दिवसभर चालूच राहतं काम करता करता.
वाह, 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 वाह! खूप छान ताई.
ते मुली
त्याचं आता अजून मस्त त्याचं प्रमोशन होत जाईल, वरच्या वरच्या पोस्टवर जात जाईल तो.
हो ना. आता फक्त त्याला म्हणजे कसं एक तर मुंबई, पुणे किंवा मग बँगलोर देणार आहे असं म्हटले, ते अजून काही दिलं नाही ऑर्डर.
हां, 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 हां.
आणि जॉईन व्हायची तारीख नाही दिली.
अच्छा.
पण मी आहे ना महाराजांना कौल लावला होता की त्याला कोणत्या महिन्यात भेटन हे, कारण जून महिना शेवटचा आहे म्हटलं आता, आणि याला लागणार का नाही.
हां. हां, हां, हां.
मी 3-4 लागला त्याच्या आसपास तर अक्षरशः जून महिन्याची निघाली ती.
अच्छा, अच्छा.
<chuckles>
ओह! <chuckles> बघा किती छान ताई. खूप सुंदर.
हो ताई.
मी शेअर करते हां ताई.
आणि ताई ऐका ना थोडंसं, मी मागच्या वेळेस तुम्हाला मेसेज केला, हे केला होता ना अनुभव शेअर फुलांचा.
हां.
त्यावेळेस थोडंसं सांगायचं राहून गेलं होतं.
हां, हां.
आम्ही कसं मार्चमध्ये अक्कलकोटला गेलो होतो.
बरं. हां.
अक्कलकोट, तुळजापूर अचानकच निघला आमचं. त्या दादा पण होते बघ तिथं, तुम्ही त्यांचं ऑनलाईन हे घेतलं होतं.
हां, हां, हां. हो, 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 हो.
हां.
बरोबर. हां, गुरुपौर्णिमेला.
हां, पण ते आम्हाला माहित नव्हतं की ते दादा आहेत म्हणून, आणि ते दुसऱ्या मठात होते, आम्ही इकडच्या मठात होतो.
अगो बाई! हो का?
हो, मी नंतर व्हिडिओ बघितला ताई तुमचा.
अय्या! हां, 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 हां.
दादाचा आणि तुमचा. तर ते काय झालं, मी आहे ना बेसनाचे लाडू करून नेले होते.
अच्छा, अच्छा.
एवढी प्रचंड गर्दी होती ताई तिथं.
हां. हो, हो, हो.
मग मी काय केलं, महाराजांना ते लाडू दिले.
हां.
मग आता असं वाटलं आपल्याला प्रसाद काही भेटला नाही, कारण गर्दी, दर्शन घेतलं मी, पण गर्दी खूप होती.
हो, हो, हो.
मग ते त्याला खाली बसलो आम्ही तिथं थोडंसं असं बाजूला, ते आपलं झाड नाही काय औदुंबराचं, तर तिथं एक दादा आले आणि त्यांनी एवढे मोठे मोठे बेसनाचे लाडू करून आणले, प्रसाद म्हणून सगळ्यांना दिले.
हो, हो, हो. हां. <chuckles> अरे वाह!
<chuckles> आणि परत काय झालं, होळीचा दिवस होता ना त्या दिवशी.
बरं. हो, हो, हो.
मग तिथं आम्ही बाहेर होळी पेटणं चालू होती.
हां.
एकदा खूप वयस्कर जोडपं होतं, असं पूजेला बसलेले होते ते, महाराजांची आरती चालू होती.
अच्छा, अच्छा. हां.
हां, मग आम्ही काय केलं, तिथं होळीची पूजा वगैरे केली आणि माझी मुलगी, जावई मुलगा हे पण सोबत होते ना.
हां. हां, हां, हां.
तर मग आम्ही काय केलं, नंतर जेवायला जायचं म्हणून यांचं पोरांचा आधी फोटो काढायचा, तर महाराजांची मूर्ती वगैरे आहे ना, मग तिथे फोटो वगैरे घेतले आणि नंतर जेवणासाठी रांगेत उभं राहावं लागतं म्हणून तिकडे गेलो.
हां. हो, हो, हो. हां. हां, हां.
तर ताई समोरचं पूर्ण गच्च भरलं बायकांचं. मग हे म्हणे उशीर केला म्हणे, बघ थोडं लवकर आलो असतं तर.
हो. हां.
मग यांना भेटली समोरच्या याच्यात जागा यांच्या ह्याच्यात, पण आम्हाला नाही भेटली.
जागा. हां, हां.
आम्हाला मागचं नवीन हे तयार करावं लागले.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ताई अक्षरशः तुम्हाला विश्वास येणार नाही, समोरच्या सगळ्या बायका गेल्या, माणसं गेले आणि नंतर आम्हाला मागून समोर बोलवलं उभं राहायला कटघरात.
हां. हां. हां.
आणि एक 5-10 मिनिटं झाले, आतले फक्त बसलेच असतील ताटावर, की आम्हाला समोरच्या 4-5 जणीला का 3-4 जणीलाच बोलवलं आतमध्ये, या म्हणे आतमध्ये तुम्ही.
हां. हां, हां, हां.
म्हटलं असं जागा बोलवलं आपल्याला.
बरोबर.
आत जाऊन बघते तर माझे जावई मुलगा आहे, तिघं पण जेवायला नाही बसलेले.
हां.
म्हटलं तुम्ही जेवायला का नाही बसले? तर नाही म्हणे आम्हाला वाढायचं सांगितलं.
हं.
एवढं माझ्या डोळ्यात पाणी आलं ताई.
अच्छा. केवढी मोठी सेवा मिळाली बघा.
हो, आणि मग त्यांनी वाढलं तिथं आणि मी म्हटलं आता आपण वाढवतो तिथं काहीच हातात नाही लागायला, भरपूर जण होते वाढायला अगोदर.
हां. हो, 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 हो.
मग मी म्हटलं आता इथं सेवा तरी आपण काय करावं. मग एक ताई दिसल्या, म्हटलं ताई तुम्ही पण इथं सेवेला आहे का म्हटलं, बाहेर म्हणजे दर्शनाला का?
हं.
नाही म्हणे आम्ही इथं आचारी म्हणून स्वयंपाक करतो.
हां.
म्हटलं कुठे इथं स्वयंपाकाचं काही दिसत नाहीये.
हां, हां.
आहे आतमध्ये, तुम्हाला करायचं का या ना म्हणे इकडं. म्हटलं मग इथं उभं राहून काय करता.
अरे वाह!
मग आम्ही चपात्या केल्या ताई तिथं आज.
वाह, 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 वाह!
म्हटलं महाराज
नाहीतर किचनमध्ये कोण पटकन कुणाला एंट्री नसते.
हो ना ताई. ताई आम्हाला तिथं चपात्या केल्या मी आणि माझ्या मुलीनं, त्यांनी ते हुलगा त्या ताईने हुलगा आणला होता शिजवून, तो प्रसाद दिला आम्हाला.
वाह!
परत चहा आणला, तिथे चहा दिला.
वॉव!
आतमध्ये म्हटलं खरंच महाराजांनी सेवा करून घेतली म्हणलं आपल्याकडनं आपण.
खरंच, खरंच, खरंच. किती छान ताई. खूप सुंदर अनुभव आहे हा.
हो ताई. हो ताई, मला ना मला अनुभव सांगायचा, पण कसं होतं काहीतरी कोणीतरी येतं मध्ये, पाहुणे तरी काहीतरी.
मी शेअर करते. हो, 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 हो.
आणि मागच्या रविवारी तर मी म्हटलं ना अभिषेकाला अचानक आम्हाला कॉल आला मंदिरात, मग आम्ही तिथे गेलो होतो.
हो, हो, हो. नाही, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
चालेल ताई, धन्यवाद ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा. हो ताई.